अध्यक्ष महोदय, महावितरण वसई मंडळासाठी RDSS mobilisation scheme अंतर्गत 1770 कोटीचा DPR शासनात पाठवण्यात आला आहे. यामध्ये नवीन उपकेंद्र, उपकेंद्र क्षमता वाढ, नवीन ट्रान्सफॉर्मर, भूमिगत विद्युत वाहिनी याचीही मागणी करण्यात आली आहे. हा प्रस्ताव शासनाने तातडीने मंजुरी देऊन निधी उपलब्ध करणार काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजन नाईक यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. विशेषतः पालघर जिल्ह्यामध्ये वसई विरार वगैरे या सगळ्या भागामध्ये आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात वादळी वारे येतात आणि दरवेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेलियर होतं आणि म्हणून दोन प्रकारचे इंटरव्हेन्शन्स या ठिकाणी आपण केलेले आहेत. पहिलं, RDSSच्या अंतर्गत आपण ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये 27 किलोमीटर आपण त्या ठिकाणी 22 kVची जी लाईन आहे ती अंडरग्राऊंड करतो. याचं 9 किलोमीटरचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि साधारणपणे सप्टेंबर 25 याच वर्षीच्या सप्टेंबरपर्यंत आपण हे जे काम आहे हे पूर्ण करू. RDSSची जी इतर कामं आहेत ती वेगवेगळ्या टप्प्यावर आहेत, ती देखील आपण पूर्ण करण्याचं काम करू. आणि या व्यतिरिक्त जो 211 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे त्यालाही आपण मान्यता दिलेली आहे. त्याचं टेंडर आता आपण काढतो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 वर्षामध्ये याचं काम आपण पूर्ण करू, जेणेकरून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं वाराधुंद आल्यानंतर या भागामध्ये कुठलंही फेलियर होणार नाही. या सगळ्या लाईन्स ज्या प्रमुख लाईन आहेत या सगळ्या अंडरग्राऊंड करण्याचं काम हे या ठिकाणी राज्य सरकार करेल.
हा मुंबई शहरामध्ये नवीन प्रकार सुरू झाला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहरामध्ये आता डक्टिंग CC रोडच्या माध्यमातून सगळ्यात छोट्या रस्त्यावरती आणि मोठ्या रस्त्यावरती होत आहेत. कंपल्सरी ऑप्टिकल फायबर असेल, केबल ऑपरेटरचे वायर असतील, डक्टिंगमध्ये टाकून त्याचे चार्ज महापालिकेला वसूल करता येईल. महापालिकेची सुद्धा इन्कम वाढेल अध्यक्ष महोदय, आणि मुंबई शहरामधला हा प्रश्न संपेल. माननीय मुख्यमंत्री महोदय या संदर्भात महापालिकेला तशा सूचना देणार आहेत का?
वसई विरारवरनं आपण मुंबईत पोहोचलो आहे, मुंबईतनं कोल्हापूरला जाऊ नका. पण आता माननीय योगेश सागर साहेबांनी अतिशय महत्त्वाचा विषय लक्षात आणून दिलेला आहे. महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील की जिथे डक्ट उपलब्ध आहे त्या ठिकाणी कोणालाही ओव्हरहेड परमिशन देऊ नये. त्याला जे काही चार्जेस आहेत ते चार्जेस घेऊन, समजा चार्जेस कमी असतील तर त्यांनी ते रॅशनलाइज करण्याचा विचार करावा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये डक्ट असताना ओव्हरहेड परमिशन देऊ नये. आणि डक्ट असूनही ज्यांनी ओव्हरहेड त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ज्या काही तारा आहेत, त्या ज्या काही फायबर ऑप्टिक आहेत किंवा केबल्स आहेत या जप्त करण्यात याव्यात, अशा प्रकारचे आदेश देण्यात येतील.
की सर, ह्या समुद्र किनाऱ्याचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी एक भूमिगत वायरिंगसाठी आपण त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करणार आहोत?
अध्यक्ष महोदय, या संदर्भात आपण एक पूर्ण कोकण आपत्ती सौम्यीकरण अशा प्रकारचा एक प्लॅन त्या ठिकाणी ॲक्टिव्हेट केलेला आहे. याकरता बाह्य स्रोत बँकेतनं आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळालेली आहे. मोठा प्रोजेक्ट आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत या सगळ्या लाईन्स भूमिगत करणं असा या प्रकल्पाचा उद्देश आहे. या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन जे आपलं खातं आहे ते खातं त्या संदर्भात ते काम करत आहे, त्यांच्या माध्यमातून ते होत आहे. त्याचे टेंडर्स देखील सगळे झालेले आहेत. त्यामुळे येत्या काळात टप्प्याटप्प्याने संपूर्ण कोकण किनारपट्टीवर जेवढे आपल्या लाईन्स आहेत, कारण आपल्याला माहिती आहे दरवर्षी आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि मग 2-3 वर्षातनं एखादं मोठं तुफान असं येतं की 8-8, 10-10, 15-15 दिवस आपल्याला लोकांना वीज देता येत नाही आणि म्हणूनच आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. जवळपास माझ्या अंदाजाने 5,000 कोटी रुपयाचा हा कार्यक्रम आहे टप्प्याटप्प्याने आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण ज्या लाईन्स आहेत हे आपण अंडरग्राऊंड करतो.